हा, आता पिंट्या आता टेस्ट करून बघताय सांबारा कसा झालाय का. आ कसा आलाय, कसा आलाय?
झालं झणझणीत पण आलं नाही.
चिकन मसाला, आला लसूण ठेचा, हळद, गरम मसाला, लाल तिखट.
तीन किलो हा असणार.
तीन किलो असेल हे
जास्त होय. खायचा का?
सांबारा.
आपण क्लिप घेऊया.
हम्म. तर आता तेलात पहिला तेजपत्ता ते टाकायचं आहे. आणि आला लसूण पेस्ट किती चमचा? दोन तीन
मोठे दोन चमचे.
दोन चमचा आला लसूण पेस्ट.
काय बोलतो?
आणि हा पजू काय पाहिजे?
पाणी पाहिजे, पाणी पाहिजे,
ग्लास पाणी.
ग्लास पाणी.
ग्लास पाणी काय असता? शिजला की ना?
चांगली भाजवतात, वास सुटेपर्यंत.
हम्म, घमघमाट येईपर्यंत भाजायची. त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे मसाला टाकायचा सगळं. ते पण वास सुटेपर्यंत की
नाही,
आपला गोडा मसाला,
गोडा मसाला त्यालाच कांदा.
कांदा खोबरा. पाणी घेतस तो पण असा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे त्याच्यात. तेल सुटला की नाही?
कोणता फोन?
नाही सुटलाय.
आता उचलल्यान कोणी होता तुमच्या पोरग्याचा आवाज नाही मग मी तर मुंबई
ताईकडे कशाला मग?
मटणाचा तुकडा टाकला नाही आता, तर पण आता मिक्स करून घ्यायचं, शिजवून घ्यायचं.
आता आपण पाणी टाकून
पाणी भरलेलाच नाही मागाशी, भरायचं आहे.
ते हंडा न भरता त्या फक्त एक भांडाच भरून.
आणि अशा प्रकारे झालाय आमचा सांबारा, म्हणजे होत आहे तयार थोड्या थोड्या वेळानं.
पाणी पाहिजे.
काय पाणी
पाणी पाहिजे, पाणी होतं त्याच्यात अजून,
या चुलीवर ठेवू तोपर्यंत.
हम्म. हे पण ठेवून द्या.
तर ह्याच्यात अजून पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर मग अजून जरा पातळ होईल ते. शिजून दे ना थोडा.
शिजाय जास्त लागेल, गावठी आहे ना.
हम्म
गावठे मग वापरू नको जास्त, मग शिजणार नाही.
झाला शिजून.
ना जास्त वाफवलेला नाही शिजत, टणक लागणार मग.
आम्ही वाफवलंच नाही है ना,
नाही वापरलेला.
जास्त वाफवायचा नाही, जरा कडक होणार.
आम्ही वाफवलंच नाही, मसाला वाफवला.
बस झाला, कोण एवढा काय खाणार नाही. भाकऱ्या भरपूर आहेत,
नाही, ते शिजायला पाहिजे ना, अजून कमी होईल ते.
तीस एक भाकऱ्या असतील ना? हां, तीस एक भाकऱ्या.
एवढंच नाही राहणार आहे,
मग वाढेल.
कमी होईल, कमी होईल.
आटल,
मग आता आले ना थोडी थोडीशी.
उकळ येऊन आटणार ना.
हम्म. आता सांबारा तयार होईल थोड्या वेळान. थोड्या वेळानंतर परत दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, आता
बस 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 बस
बस
आमच्या आई आता तेल टाकताय. तापलाय तापलाय.
बस ना.
बस. त्यांना जास्त होतं ना, त्याच्यामुळे कमी टाकायला लागतं तेल.
हम्म.
हम्म तरी नाही चालत आमच्याकडं.
आमच्याकडे तरी चालत नाही.
जरा टाकू.
नको, माझ्या नावाने बोंबलं माझं तुम्हाला नाही म्हणणार कोण.
पानं पानं
हम्म.
ए पाणी पाहिजे.
पानं टाक.
तुम्ही काय करताय?
वाय चुलावर टाकतो तो तो इस्तो देतो.
दालचिनीची पानं. आणि आता टाकताय काय आला लसूण पेस्ट?
पेस्ट.
सर्व टाकायचे ना ती?
नाही, एवढी नाही करत.
मग
अजून त्यांचं करायचं ना वेगळं, त्याच्यामध्ये पण पाहिजे ना.
तरी पण निम्मी जाईल त्या वाटीभर.
हा, थोडी लावली आहे ना त्याच्यामुळे.
याच्यात जास्तच आहे ना, त्याच्यात त्याच्यात कमीच आहे.
ते थोडंच आहे ना, तरी पण एवढी नको, त्याला लागलेली आहे ना.
हां
नाही तर परत तिखट होईल.
राहिले दिवस नाही, राहिले तर मग नाही ना.
हं. पाण्यात ठेवाय होईल ना डायरेक्ट.
हो.
नाही तिखट टाकू.
नको आधी भाजू देते.
थांब, थोडा भाजून दे.
चिकन मसाला किती फोडलाय?
एकच.
दोन ठेवलेत ना.
ते एक मग.
हा, नंतर करा मग.
हं.
हम्म. आता गरम मसाला, चिकन मसाला आणि तिखट सर्व टाकला नाही.
चिकन मसाला
आणि हा आता कांदा खोबरा मसाला ना, म्हणजे गोडा मसाला गावठी.
टाका. रस्सा पाहिजे ना.
रसावाय म्हणजे हा लागल ना,
हो.
आता बस बस. ए
अरे, त्या ह्याच्यात हवंय ना. नाही नाही, त्यांच्या ह्याच्यात नको आहे.
काय नाही नाही.
सुक्का करायचा आहे ना ते.
हा,
हं.
टाक टाक सगळा.
टाका ते, हड्डीच आहे ना, नाहीतरी हड्डी आहे ना सगळे.
हा? हं.
थोडस तुमच्या. चल टाका.
बस.
बस. आता चिकन टाक. पाणी नको टाकाय,
पाणी नाही आधी.
Direct chicken.
हा.
इथं आलो, घरी येऊन बसतोय.
आणि पाणी.
पाणी.
हळद नाही टाकली.
हं.
गावठी हे नाही करायचं आहे ना.
शिजवायच लागेल चांगला ना गावठी आता.
हा.
हा.
अरे चावणार चावणार पण नाही तो.
असं ऊब नाही द्यायची त्याला.
काय द्यायची नाही?
आपण तेल येईपर्यंत झाकण मारून ठेवतो ना बॉयलरचं, तसं नाही ठेवायचं,
हां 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 हां.
वाफवायचा नाही तर.
वाफ नाही द्यायची, नाही तर मग शिजत नाही.
ते हळद कमी होईल वाटते.
गावठी आहे
हळद काय?
हळद, गावठी आहे,
हम्म, गावठी आहे, आमच्याच घरची आहे.
घरची आहे, त्याच्यामुळे कमी वापरायची.
हम्म.
नाही तर तिखटपणा मोडून जाईल.
तर हे बघा, आता चिकन शिजायसाठी ठेवलेलं आहे आणि थोडं पाणी टाकायचं
चल, त्याच्यात आता पाणी टाकायचंय.
ए बाय, मशीन लागता काय बघ जरा.
त्याच्यात रशासाठी.
होता याच्यात ना. थांब थांब.
अजून लागेल ना?
टाकू
एक मिनिट.
शिजायला लागेल ना.
हा, थोडस. हा, बस झालं.
पाणी खदळायला लागला. काय खरा नाही पडला. हा.
बस झालं.
आता थोड्या वेळानंतर मीठ टाकायचं.
आणि मीठ टाकून झाला.
काय ना.
ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण चिकन शिजायसाठी टाकलेलं आहे आणि आता विस्तव खाली आता मोठा करायचा. तर थोड्या वेळाने दाखवतो चिकन शिजलं की डायरेक्ट
धर बाई दे.
ए बाय, लाकडं घेऊन.
जेवणावरतीच.
इकडं वडिलांनी
बाबू, तांबे आहे जा.
घेतलं ना गणेश.
आम्ही जरा घेतो हा.
गणेश इथंच आहे.
मी इकडे.
हम्म.
बस जा तू, बस जा तू.
माझी दिली दे.
हम्म.
आई ग्लास दे तिच्या.
ते आतमध्ये का ठेवलेले?
आणते खायला
लागला त्या.
हा, हे आपण घेणार दोघांनी.
काही नाही हा.
आपण दोघांनी आहे.
रस्सा.
आणले नाही.